तर विद्यार्थी मित्रांनो, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बारावीच्या वेगवेगळ्या विषयाचा सिलेबस 25% कमी करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 12वी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये जो विषय आहे सहकार, कोऑपरेशन, यामध्ये जो 25% कमी झालेला सिलेबस आहे तो पेज वाईज आणि कंटेंट वाईज, म्हणजे पेज नंबरसह आणि मग त्या पेजवर कुठून कुठपर्यंतचा भाग सिलेबस मधून वगळण्यात आलेला आहे ते आज सविस्तरपणे आपण पाहणार आहोत.
तर विद्यार्थी मित्रांनो, बारावी सहकारचा सिलेबस, सहकार हा विषय आर्ट्स आणि कॉमर्स दोन्ही ठिकाणी आढळतो. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे अभ्यासक्रमातील खालील भाग शालेय वर्ष 2020-21 करिता वगळण्यात आलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तो वगळलेला भाग पाहणार आहोत. या पद्धतीनं जर वेबसाईटवर तुम्ही शासनाच्या गेलात तर अशी अनुक्रमणिका दिलेली आहे, ज्यामध्ये प्रकरणाचे नाव, घटक, पृष्ठ क्रमांक, कॉलम, वगळण्यात आलेला तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या स्क्रीनवर 1 ते 9, त्यानंतर इथे 10 ते 20, या ठिकाणी 21 ते 31 आणि शेवटी 32 ते 35, एकूण 35 मुद्दे जे आहेत या सिलेबसमधून वगळण्यात आलेले आहेत. तर ते एक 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 मुद्दे आपण पेज नंबरसह या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये सगळ्यात अगोदर पेज नंबर 10, यावरचा कंटेंट जो आहे तो क व्यवस्थापन समितीच्या जबाबदाऱ्या, हा जो कंटेंट आहे जेवढा ग्रीन केलेला आहे तेवढा वगळण्यात आलेला आहे. त्यानंतर पेज नंबर 11, ज्यामध्ये 10 म्हणजे 11 आणि 12 हे दोन मुद्दे जे पेज नंबर 10 वरून कंटिन्यू करण्यात आले होते, वरच्या बाजूला ग्रीन केलेले तेवढे मुद्दे वगळण्यात आलेले आहेत. त्यानंतर पेज नंबर 12 वर ब अध्यक्षाचे अधिकार, यामध्ये जो चार्ट देण्यात आलेला आहे तो वगळण्यात आलेला आहे. त्यानंतर पेज नंबर 13 वर कंटिन्यू करून पूर्ण पेज या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे.
पेज नंबर 14वर सुद्धा सुरुवातीचा मुद्दा पाचवा मुद्दा वगळण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर अ सचिवाची कार्य यामध्ये जे 14 नंबर पेजवर 2 कार्य दिसत आहेत ते वगळण्यात आलेली आहेत. पेज नंबर 15वर ते कंटिन्यू करण्यात आलेलं आहे. पूर्ण पेज नंबर 15 हा सिलेबसमधून या वर्षीच्या वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 16 सुद्धा या ठिकाणी सिलेबसमधून वगळण्यात आलेला आहे. त्यानंतर पेज नंबर 30 वर 2.3.1 जो सभासदांशी पत्रव्यवहार हा जो कन्सेप्ट आहे तो यावर्षी वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 33 वरचं जे पत्र आहे भाग हस्तांतरणाबाबतचे पत्र या ठिकाणी सिलेबसमधून वगळण्यात आलेलं आहे. पेज नंबर 35 वर असणारं पाचवं पत्र जे कर्ज थकबाकीदारास स्मरणपत्र आहे तर ते वगळण्यात आलेलं आहे. पेज नंबर 38 वर आठवं पत्र आहे लाभांश वाटपासंबंधीचे पत्र ते वगळण्यात आलेले आहे. पेज नंबर 39 वर अधिमंडळाची विशेष सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका जी देण्यात आलेली आहे पत्राच्या स्वरूपामध्ये ती यावर्षीच्या सिलेबसमधून वगळण्यात आलेली आहे. त्यानंतर पेज नंबर 40 ज्यावर 2.3.2 संचालक व्यवस्थापन समितीबरोबरचा पत्र व्यवहार ज्यामध्ये पहिलं पत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे संचालकांना व्यवस्थापन समितीच्या सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका कळविण्याबाबत पत्र, तर हे जे पत्र आहे ते यावर्षी वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतर पेज नंबर 41 जिथे नंबर 2चं पत्र आहे व्यवस्थापन समितीच्या सभेची तारीख बदलण्याबाबत एका संचालकाने केलेल्या विनंती पत्रास उत्तर देणारे पत्र हे सुद्धा यावर्षीच्या सिलेबसमधून वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतर पेज नंबर 42 वर 3 नंबरचं पत्र दिलेलं आहे व्यवस्थापन समितीच्या सभेला गैरहजर असणाऱ्या संचालकास सभेची माहिती देणारे पत्र हे सुद्धा वगळण्यात आलेले आहे. त्यानंतर पेज नंबर 43 वर चौथं पत्र आहे संचालकास उपसमिती सभेची सूचना, ही सूचना हे पत्र सुद्धा यावर्षी सिलेबसमधून वगळलेलं आहे. त्यानंतर पेज नंबर 49 जिथे 3.3चा जो मुद्दा आहे सहकार आयुक्त व निबंधकाची भूमिका, जेवढा ग्रीन केलेला भाग आहे पेजवरचा तो यावर्षी वगळण्यात आलेला आहे. त्यानंतर पेज नंबर 50 पूर्णच्या पूर्ण पेज नंबर 50 यावर्षी सिलेबसमधून वगळलेला आहे, जिथे सहकार आयुक्त व निबंधकाची भूमिका देण्यात आलेली आहे. पेज नंबर 51 कंटिन्यू केलेला आहे वगळण्याबाबतीत, जिथे 7, 8, 9 मुद्दे जे देण्यात आलेले आहेत ते वगळलेले आहेत, ग्रीन केलेला भाग. त्यानंतर पेज नंबर 56 वर जो 3.6चा मुद्दा आहे, सहकार आयुक्त व निबंधकाच्या जबाबदाऱ्या, ग्रीन केलेला भाग जो आहे तो वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 57 वर कंटिन्यू करून सहकार आयुक्त व निबंधकाच्या ज्या जबाबदाऱ्या या पेजवरच्या आहेत पूर्ण 57 पेजवरचा कंटेंट वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 58 वर ते कंटिन्यू केलेला आहे, 10 नंबरपर्यंतचे जे मुद्दे आहेत ते वगळण्यात आलेले आहेत. त्यानंतर पेज नंबर 66 वर जे भागभांडवलाची वैशिष्ट्ये देण्यात आलेली आहेत, ग्रीन केलेला भाग या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 67 पूर्णच्या पूर्ण कंटेंट जिथे कार्यक्षेत्रात भाग विक्री ते 9वा मुद्दा जो ठेवींचे भागामध्ये रूपांतर इथपर्यंत तो वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 68 वर ते कंटिन्यू वगळण्यात आलेला आहे, म्हणजे 68 वर असणारे सुद्धा सगळे मुद्दे हे वगळण्यात आलेले आहेत. पेज नंबर 69 वर सुद्धा ते कंटिन्यू केलेला आहे, इथंही या पेजवरचा सगळा कंटेंट वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 70 वर राखीव निधीचे फायदे ज्यामध्ये 6 फायदे देण्यात आलेले आहेत तेवढा ग्रीन केलेला भाग सिलेबसमधून वगळलेला आहे. त्यानंतर पेज नंबर 85 जिथे फरक स्पष्ट करा देण्यात आलेला आहे, प्रस्ताव व ठरावामध्ये असणारा फरक, भाग व कर्जरोखेमध्ये असणारा फरक. पेज नंबर 86 वर तो भाग कर्जरोख्याचा फरक कंटिन्यू वगळलेला आहे. त्यानंतर अंतर्गत साधने व बाह्य साधने यामध्ये असणारा फरक, कार्यक्रम पत्रिका व सभा वृत्तांत किंवा इतिवृत्त ज्याला म्हटलं जातं तो फरकाचा प्रश्न पेज नंबर 87 वर तो परत कंटिन्यू करण्यात आलेला आहे. त्यानंतर चालू ठेव, बचत ठेव, मुदत ठेव, पुनरावर्ती ठेव यातील तुलनात्मक अभ्यास जो देण्यात आलेला आहे तो मात्र यावर्षी वगळण्यात आलेला नाही आहे. पेज नंबर 99 वर 5.2चा जो मुद्दा आहे, सहकारी संस्थेचे पुस्तके ज्यामध्ये अहिशेब पुस्तके ग्रीन म्हणजे हिरवा केलेला जो काही कंटेंट आहे तो वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 100 वर तो कंटिन्यू करून किर्दवही ते रोख पुस्तक इथपर्यंत असणारे जे ग्रीन केलेले मुद्दे आहेत ते वगळण्यात आलेले आहेत. पेज नंबर 103 वर जो कंटेंट आहे पूर्णच्या पूर्ण पेजवरचा कंटेंट ज्यामध्ये सहकारी संस्थेची हिशेब पत्रके दिलेली आहेत ते वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 104 वर कंटिन्यू करून ताळेबंद पत्रक बॅलन्स शीट जी दिलेली आहे ती या वर्षी सिलेबसमधून वगळण्यात आलेली आहे. पेज नंबर 109वर फरक स्पष्ट करा जो देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये नफा तोटा खाते व ताळेबंद पत्रक यातील फरक दिलेला आहे, तो यावर्षी वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 142वर 8.4 राज्य सहकारी बँकेच्या समस्या, problems of state cooperative bank, green केलेला जो कंटेंट आहे तो वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 143वरचा पूर्णच्या पूर्ण कंटेंट वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 144वर जे 7, 8, 9, 10 इथपर्यंतचे मुद्दे आहेत ते वगळण्यात आलेले आहेत. पेज नंबर 154वर 9.6चा जो मुद्दा आहे, जिथे सहकार शिक्षण आणि प्रशिक्षणाची संघटनात्मक रचना देण्यात आलेली आहे, तर तो वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 156वरचा 9.7चा जो कंटेंट आहे, ज्यामध्ये सहकार शिक्षण व प्रशिक्षण देणाऱ्या प्रबंधन संस्था देण्यात आलेल्या आहेत, तो वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 157वर कंटिन्यू करून पूर्ण पेजवर असणारा जो काही भाग आहे तो वगळण्यात आलेला आहे. त्यानंतर पेज नंबर 158वर देण्यात आलेला सगळा कंटेंट सारांशच्या अगोदर तो या वर्षीच्या सिलेबसमधून वगळण्यात आलेला आहे. पेज नंबर 165वर 10.3चा जो मुद्दा आहे, सहकार क्षेत्रापुढील आव्हानावर उपाय, तर ग्रीन केलेला जो कंटेंट आहे तो वगळण्यात आला आहे आणि तोच पुढे पेज नंबर 166वर कंटिन्यू करून पूर्ण पेज नंबर 166 हा यावर्षीच्या सिलेबसमधून वगळण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो ही झाली पेजेस, प्रकरणं आणि त्या प्रकरणामधले महत्त्वाचे मुद्दे जे यावर्षीच्या सिलेबसमधून वगळण्यात आलेले आहेत. धन्यवाद.